नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, चला तर बघूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर लाल कांदा आहे. आवक आहे 12,857 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे 2150 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 2800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.